कुष्ठरोग, ज्याला लेप्रसी किंवा हॅन्सन्स डिझीज म्हणून ओळखले जाते, हा मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होणारा जुनाट संसर्गजन्य रोग आहे. अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांमुळे हा रोग नियंत्रणात आला असला तरी पुणे विभागातून समोर येत असलेली धडकी भरवणारी आकडेवारी पुन्हा एकदा या महारोगाने डोके वर काढल्याचे संकेत देत आहे. कुष्ठरोगाची मूलभूत माहिती. कुष्ठरोग प्रामुख्याने मानवी शरीरातील तीन महत्त्वाच्या भागांना लक्ष्य करतो: त्वचा, बाह्य मज्जातंतू, डोळे आणि श्वसनमार्ग. या भागांवरही परिणाम होऊ शकतो. हा जीवाणू अत्यंत हळू वाढणारा असल्याने संसर्ग झाल्यानंतर लक्षणे दिसण्यासाठी पाच ते वीस वर्षांचा कालावधी लागू शकतो. या रोगाचा प्रसार मुख्यत्वे उपचार न घेतलेल्या रुग्णांच्या खोकल्यातून किंवा शिंकण्यातून बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म थेंबांद्वारे होतो. हा रोग सामान्य स्पर्शामुळे पसरत नाही. वाढत्या आकडेवारीमागील धोक्याची घंटा. पुणे विभागातून, जो महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि शहरी भाग आहे, कुष्ठरोगाच्या रुग्णसंख्येत झालेली वाढ चिंताजनक आहे. निष्क्रियता, लक्षणे लपवणे, गैरसमज ही सगळी कारणे आहेत. कुष्ठरोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. जागतिक आरोग्य संघटनेने शिफारस केलेली मल्टी ड्रग थेरपी प्रभावी आहे. यात डॅप्सोन, रिफॅम्पिसिन आणि क्लोफाझिमाइन यांसारख्या प्रतिजैविकांचा समावेश असतो. या रोगाला पुन्हा नियंत्रणात आणण्यासाठी खालील उपाय करणे आवश्यक आहे. त्वचेवर संशयित डाग आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कुष्ठरोग बरा होतो आणि तो सहज पसरत नाही याबद्दल समाजात व्यापक जनजागृती करणे. कुष्ठरोगाचा पूर्ण कोर्स रुग्णांना मोफत आणि नियमित उपलब्ध करून देणे. कुष्ठरोग नियंत्रणात आणणे केवळ वैद्यकीय आव्हान नसून ते एक सामाजिक आव्हान आहे. प्रत्येक नागरिकांनी जागरूक राहून लक्षणे आढळल्यास त्वरित उपचार घेऊन या महारोगाला कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी मदत करणे आवश्यक आहे.